आता सगळे नाही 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 सहा सात नंबर मी घेतले त्याच्यानंतर प्लीज प्लीज
सगळे बाकी मागे थांबा आणि कृपया करून सर्वांनी बसून घ्या, जेणेकरून तुम्हालाही त्याचा आनंद घेता येईल. सर्वांनी बसून घ्या.
मी विनंती करतो समस्त पदाधिकाऱ्यांना की कृपया आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं स्टेजवरती.
मीडिया सोडून दादा साईडला थांबून घ्या ना, बोलतो मी बोलतो.
चला
मीडिया इंटरव्ह्यू घेणार आहे तर तुम्ही काय बोलणार? बाईट झाल्यावर भेटा ना प्लीज, बाईट होऊ दे ना दादा, तुझ्याकडे राहू दे.
चला, विनंती आहे सर्वांनी कृपया बसून घ्या, स्टेजच्या समोर कोणी येऊ नका.
अजून दहाच झाले नाही, तेच झाले नाही अजून. कृष्ण बाळ मित्र मंडळ, कृष्ण ह्याच्यानंतर तुम्ही या. हा आहे ना भाई, घेतोय ना नाव, लाईनीतच घेणार मी, नाही कुणाचं मागे पुढे करत भाई. बोललो ना बोललो, त्यांचं पाच पाच सहा सहा वाले चार पाच येते, फटाफट होणार, आता थांबवणार नाही आपण, आता कंटिन्यू घेणार. हे विश्वेश्वर.
चला राजे बॉईज थोडं थोडं पुढे व्हा, त्यांना सपोर्ट करा. चला थोडं थोडं पुढे व्हा, आपले सहकारी आहेत. सावकाश. वा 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 वा, कडक सलामी. अरे वाजवा.
निशाणा तुला दिसला ना निशाणा.